चला, जेवण झालं मस्तपैकी, म्हणून एक चक्कर मारायला गेले बाहेर. पुन्हा आमची आपली दुपारच्या वेळेला कोणीतरी बाहेर आलेलंच असतं, मग काहीतरी गप्पा चालू होतात, मग कोणीतरी काहीतरी बातम्या सांगतो, घटना सांगतो. त्यातली एक घटना म्हणजे चर्चा न्यूजमध्ये बघितलं, आजकाल न्यूजमध्ये हेच असतं, पेपरमध्ये हेच असतं, या गोष्टी जरासं बोललो आम्ही. म्हटलं खरंच आहे ते सुद्धा. बऱ्याच वेळेला आपण बघतो की नवऱ्यानं बायकोला मारलं, बायकोनं नवऱ्याला मारलं, ह्या घटना आपण पहिल्यापासून ऐकतोच ऐकतो, म्हणजे खून केला वगैरे वगैरे. नवरा बायकोंच्या या ह्याच्यामध्ये ते बोलता बोलता एक आजी पटकन म्हणून गेल्या, तसं काय नसतंय म्हणले, त्याच्यामध्ये कोणाचं तरी एकाचं बाहेर असतंय आणि मग तो ज्याचं असतं एक्स्ट्रा मरायटल अफेअर, म्हणजे त्या तसं नाही म्हणल्या, त्या त्या त्यांच्या भाषेत बोलल्या. मी तुम्हाला सांगते की नवरा बायकोमध्ये जेव्हा अशी काहीतरी जीव घेणं हल्ला होतो किंवा असंच क्राईम वगैरे आपण बघतो ना, तसं काहीतरी एखादा मोठा क्राईम होतो, त्यावेळेला <clears throat> भलेही ते दाखवलेलं असतं, समजा नवऱ्यानं बायकोला मारलंय, बायकोनं नवऱ्याला मारलंय, तर अशा वेळेला सुरुवातीला काहीतरी खूप छोटं कारण दिसतं, तिथं कारण असतं दाखवलेलं, पण नंतर तिथनं कळतं की ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीनं मारलंय त्या व्यक्तीचं एक्स्ट्रा मरायटल अफेअर होतं. ज्या व्यक्तीला मारलंय संशय येऊन त्याच्यापेक्षा सुद्धा ज्या व्यक्तीनं मारलंय तिचं एक्स्ट्रा मरायटल अफेअर असते. आणि ज्या व्यक्तीला मारलंय म्हणजे नवऱ्यानं बायकोला, बायकोनं नवऱ्याला, <clears throat> हल्ली बायका पण नवऱ्याला मारतात नाही का, तर ज्या व्यक्तीला मारलंय तिच्यावर संशय घातला जातो की त्या व्यक्तीचं बाहेर होतो, असं होतं, तसं होतं, कारण की ती आता मेलेली आहे व्यक्ती, नवरा असू दे बायको असू दे, ती काय सांगायला येणार नाही वर की नाही नाही असं नव्हतं तसं नव्हतं. त्यामुळे तिच्यावरती तो आरोप लावला जातो, म्हणजे दुसरी व्यक्ती जी जिवंत असते ती, की बाहेर लफडं होतं ते उघडकीस आलं म्हणून राग येऊन दुसऱ्यानं मारलं असं दाखवतं. पण <clears throat> मी आपल्या सहज काय काय तरी असं वाचत होते, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं ज्याचं एक्स्ट्रा मरायटल अफेअर असतं, म्हणजे समजा एखाद्या स्त्रीचं बाहेर अफेअर आहे, तिचा बॉयफ्रेंड वगैरे आहे, तर अशा वेळेला त्या रिलेशनमधून त्या निर्माण झालेल्या नात्यामधून, नातेसंबंधांमधून जे एक्स्ट्रा मरायटल, लग्नाव्यतिरिक्त किंवा अनैतिक असं जे कोणतरी आलं म्हणून बघत होते, अनैतिक असं जे रिलेशन निर्माण झालेलं असतं, त्या निर्माण झालेल्या रिलेशनमध्ये तिला अत्यंत विश्वास वाटत असतो. समजा एखादी स्त्री आहे, तिचं बाहेर रिलेशन निर्माण झालं, बॉयफ्रेंड वगैरे, <clears throat> लग्न लग्न आहे झालेलं, तर अशा वेळेला त्या रिलेशनमध्ये तिला असं वाटतं की हा विश्वास, आधार, आणि नुसता तो विश्वास नसतो तर ओव्हर कॉन्फिडन्स असतो. ओव्हर कॉन्फिडन्सला आपण काय म्हणू, चुकीचा आत्मविश्वास म्हणूया काय. तर ओव्हर कॉन्फिडन्स तिला असा का येतो की ती असं काहीतरी चुकीचं पाऊल उचलते. म्हणजे जेव्हा एखादी घटना अशी घडते तेव्हा ज्या व्यक्तीनं मारलेलं असते ती व्यक्ती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये असते. हे आजकाल बहुतेक ठिकाणी असंच निघायला लागलेलं आहे. आणि मग ती व्यक्ती सांगते की समोरच्या व्यक्ती ज्याला मारलं त्याचं असं असं होतं म्हणून मारलं वगैरे वगैरे. पण खरं जर का काढायला गेलं तर जी व्यक्ती ज्या व्यक्तीनं मारलेलं असते त्या व्यक्तीचंच बाहेर लफडं असतंय म्हणे. आणि त्या लफड्यामधनं जो तो विश्वास आणि तिला तो आधार वाटत असतो त्या लफड्यामध्ये, चोरून असलेल्या लफड्यामध्ये जे तिला आधार किंवा विश्वास वाटत असतो त्याच्यामधनं तिला तो ओव्हर कॉन्फिडन्स येतो त्या व्यक्तीला, आणि ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचं असं जीवघेणा हल्ला करते म्हणे त्या व्यक्तीवरती. सहज असं मी वाचत होते की असं का घडतो, माणूस मारू कसं शकतो? साधा आपण डास सुद्धा मारताना शंभर वेळेला करतो की मरून मरण्यापेक्षा जाऊ दे, मुंगीच आली अंगावर असं असं ढकलतो आपण. साधं डास मुंगी आपल्याला मारायला होत नाही, आणि लोक असं कुठं निळ्या टबातच काय घालायचं, ड्रमातच काय घालायचं, कड्यावरून काय ढकलायचं, इतकं कसं काय माणूस करू शकतो? समोरच्या व्यक्तीला ज्याच्याबरोबर आपलं आयुष्य बांधलं गेलेलं आहे किंवा काही वेळेला त्या व्यक्तीबरोबर काही वर्ष काढलेली असतात, अशा व्यक्तीबरोबर व्यक्तीला असं जीवघेणं मारावंसं कसं वाटतं? इतकी ती व्यक्ती क्रूर कशी होते, संवेदन संवेदनाहीन कशी होते, भावनाशून्य कशी होत असेल, क्रूरता एवढी कशी गाठत असेल? तर केवळ एक्स्ट्रा मरायटल अफेअर, शरीराचा शारीरिक असणारं आकर्षण आणि ते बाहेरून होणारी पूर्तता, त्याच्यामुळे स्त्री किंवा पुरुष स्त्री असेल तर नवऱ्याला, पुरुष असेल तर बायकोला अगदी जीवा जीव घेणा हल्ला करू शकतात. आणि त्यांना तो कॉन्फिडन्स येतो, ओव्हर कॉन्फिडन्स, की यातनं आपण व्यवस्थित बाहेर पडून पुन्हा जो काय बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंड असेल त्याच्याबरोबर आपण आयुष्य काढू शकू. सहजपणे त्यांना असं वाटत असतं की एखादी गोष्ट घडलेली आहे चुकीची, गर्लफ्रेंड समजा स्त्री असेल तर तिचं बॉयफ्रेंडबरोबर शारीरिक नातं निर्माण झालेलं आहे, त्यातनं काहीतरी झालेलं आहे, म्हणजे दिवस वगैरे गेलेले आहेत, तर अशा वेळेला ती पटकन विचार करून जाते की ह्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी तिला काय वाटतं, हा मधला जो काटा आहे तो बाजूला करून टाकू. सरळ डिवोर्स देत नाहीत त्या ठिकाणी, का तर बऱ्याच इतरही गोष्टी असतात त्या ठिकाणी डिवोर्स घटस्फोट देत नाहीत, कारण ती लंबी प्रोसेस असते आणि त्याच्यामध्ये जे काही वेडवाकडं ह्या स्त्रीचं चारित्र्य बि बिघडलेलं असतं ते बाहेरही पडू शकतो. त्यामुळे ती स्त्री नवऱ्याचा काटा काढायचा असा विचार करू शकते. केवळ असलेले असे ह्या पद्धतीचे शारीरिक आकर्षण आणि त्यातून झालेला परिणाम. बऱ्याच वेळेला आपण बघतो की ह्या शारीरिक आकर्षणामधनं काही ना काहीतरी जो काय परिणाम होतो तो स्त्रीलाच भोगावा लागतो, स्त्रीच्या शरीरावरच होतो. आणि अशा वेळेला पुन्हा एकदा इज्जती इज्जत वाचवण्यासाठी म्हणून असं काहीतरी स्त्री करून बघ बसते. केवळ ओव्हर कॉन्फिडन्स, शारीरिक आकर्षण, हे सगळं लफडं एक्स्ट्रा मरायटल अफेअरमुळं. पटकन त्या आजी म्हणून आजींनी अगदी टिपिकल त्यांच्या भाषेत सांगितलं जे काय सांगायचं ते. मी तुम्हाला चांगल्या शब्दात सांगायचा प्रयत्न केला. स्त्रियांना मी एकच सांगेन की एक्स्ट्रा मरायटल अफेअर हा तुमचा नुसता संसारच मोडत नाही, तर तुमचं आयुष्यसुद्धा बर्बाद होऊन जातं. त्याच्यामध्ये आयुष्यसुद्धा बर्बाद होऊन जातं. सावध व्हा, वेळीच सावध जा. ही क्षणिक क्षणिक प्रोसेस आहे जी काय शारीरिक आहे ती, त्याला भुलू नका. पुरुष काय, पुरुष यातनं बाहेर पडून जातो, स्त्रीच्या अंगावर येतं सगळं. स्त्रीलाच गोळ्या खायला लागतील गर्भ न राहण्यासाठी, किंवा गर्भ राहिला तर तो पाडायचा सुद्धा कसा, ही अवस्था ही म्हणजे हे सुद्धा सोपं नाही आहे काहीच. म्हणजे स्त्रीच्या शरीराचे पूर्ण हाल होतात आणि होतील. आणि हे नुसते शारीरिक नाही तर मानसिकसुद्धा याच्यामध्ये प्रचंड ट्रॉमा आहे. याच्यात डिप्रेशन आहे, अँझायटी आहे, काय करू काय नको, काय करू काय नको, अस्वस्थता आहे, आयुष्य बर्बाद होऊन जातं, आयुष्य बर्बाद होऊन जातं. क्षणभरासाठी हे चांगलं वाटलेली गोष्ट जी याचा जर का दूरगामी परिणाम बघाल तर अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट, शारीरिकरित्या मानसिकरित्या सुद्धा. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला मी सांगेन की ह्या लफड्यामध्ये पडू नका, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये पडू नका, काही गरज नाही आहे. तुम्ही खंबीर आहात, स्त्री आहात, भरपूर मैत्रिणी, खूप साऱ्या नातेवाईक, खूप साऱ्या बहिणी, हे सगळेजणी असतात ना तुमच्यासोबत. कशाला पाहिजे पुरुषाची साथ आणि ते लफडं, ज्याला म्हणतात एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. आजकाल काही वेळेला त्याला लिव्ह इन रिलेशनशिप असं चांगलं नाव दिलेलं आहे, ते सुद्धा चुकीचंच आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे, रेस्टलेसनेस आहे, इन्सिक्युरिटी आहे, असुरक्षितता आहे. देवा ब्राह्मणासमोर झालेल्या लग्नामध्ये सुरक्षितता नाही तर तसल्या रिलेशनमध्ये कशी काय सुरक्षितता असेल? कुठला विश्वास शोधताय तुम्ही अशा रिलेशनमध्ये? कुठला आधार शोधताय? कुठलं प्रेम शोधताय? कुठली आपुलकी शोधताय? कुठला स्नेह शोधताय? आणि का शोधताय? काय गरज आहे तुम्हाला या सगळ्याची? पेपर उघडला की अशाच बातम्या, टी व्हीवर न्यूज लावल्या अशाच बातम्या, मोबाईलवर ह्याच बातम्या. स्त्रिया एवढ्या क्या भरकटायला लागलेल्या आहेत, एवढं कसलं शारीरिक आकर्षण निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि शारीरिक एवढी कसली भुकेल्या झालेल्या आहेत त्या. काय गरज आहे या सगळ्या गोष्टींची? का प्रेमाच्या भुकेला आहेत? का शरीराच्या भुकेला आहात तुम्ही? क्षणिक आहे ते सगळं. या सगळ्याची काही गरज नाही आहे आयुष्यामध्ये. आयुष्यामध्ये आयुष्य जगण्यासाठी म्हणून दिवसाचे चोवीस तास पडलेले आहेत, त्यातला पाच मिनिटाचा तो काळ आहे फक्त. कशासाठी पाहिजे तुम्हाला एवढे बाकीचे आयुष्य? इतकं छान तुम्हाला देवानं दिलेलं आहे, ते जगायचं सोडून हे असं अस्वस्थ आत्मा होऊन जगण्यामध्ये काय अर्थ आहे? तुमचा काय विचार आहे? मी तुमच्यासमोर हा विचार मांडला. मैत्रिणींच्या चर्चा करा, तुमचे ग्रुप्स असतील तर चर्चा करा. अहो आपली भजनी मंडळं, भिशी ग्रुप कशासाठी असतात? गप्पा मारण्यासाठी असतात. मारा, भरपूर गप्पा मारा ह्याच्या अशा विषयांवर. जी <coughs> भजनी मंडळामध्ये, भजनी मंडळात नाही, भिशी मंडळामध्ये आलेली नसते तिच्याविषयी गप्पा मारण्याविषयी ऐवजी अशा मस्त मस्त गप्पा मारा.
तुमची भिशी चुकवण्याची तुमच्यातल्या एकाही सदस्याला असं वाटलं पाहिजे, नको बाई आज काय गप्पा मारणार आहेत कुणास ठाऊक, मी जाते. आणि याच्यासाठी काही अभ्यास करावा लागत नाही स्त्रीला. आपले डोळे उघडे असतात, आपण आसपास बघत असतो. तुम्ही सुद्धा अशा खूप चांगल्या चांगल्या गप्पा मारू शकता, चांगले चांगले विचार करू शकता, चांगले चांगले विचार सर्वांना देऊ शकता. आणि एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही असे विचार मांडता तेव्हा एखादं चुकणारं पाऊल एखाद्या व्यक्तीचं असेल तर ते चुकत नाही, कारण की ह्या गोष्टी चर्चिल्या जात आहेत, गप्पा मारल्या जात आहेत याविषयी इतकं उघडपणे, म्हणजे आता ती गुप्तता नाही, हे सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. ही गुप्तता जी आहे त्याच्यामुळे माणसाला असं वाटतं की गुप्तपणे एखादी गोष्ट असेल तरच त्याची मजा असते, पण जेव्हा अशा गोष्टी चर्चिल्या जातील त्यावेळेला त्यातली गुप्तता नष्ट होईल आणि कुठं ना कुठं तरी स्त्रीला वाटेल की मला याची गरज नाही.